आदिवासी विकास विभाग आणि न्यूक्लियस बजेट योजनेअंतर्गत उरण मतदारसंघातील कल्ले गावात आदिवासी लोककला साहित्याचे वाटप आणि सामाजिक सभागृहाचे लोकार्पण सोहळा शनिवारी संपन्न झाला. आमदार महेश बालदी यांनी उरण विधानसभा मतदारसंघात गेल्या पाच वर्षात हजारो कोटींची कामे मतदारसंघात करून उरणचा चेहरा बदलण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच मतदारांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना उरण विधानसभा मतदारसंघातून विजयी केले. आपल्या विजयात कर्नाळा विभागातील आदिवासी समाजाचा मोठा वाटा आहे, असे मत या कार्यक्रमावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ज्ञानेश्वर घरत यांनी व्यक्त केले. कर्नाळा विभागातील कल्ले गावातील वाडीत सामाजिक सभागृह आणि नव्याने बांधण्यात आलेल्या अंगणवाडीचे लोकार्पण आमदार महेश बालदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विधानसभा निवडणुकीत उरण मतदारसंघातून आमदार महेश बालदी हे दुसऱ्यांदा मतदारसंघातून निवडून आल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. विधानसभेच्या निवडणुकीत मी आदिवासी समाजाला शब्द दिला आहे की कोणत्याही आदिवासी येणाऱ्या पाच वर्षात कुडाच्या घरात राहणार नाही आणि तो शब्द मी पाळणार अशी ग्वाही मी देतो. कोणत्याही परिस्थितीत आदिवासी समाजाला लाईट असेच, घरकुल असेल किंवा शासनाकडून मिळणारे सेवा मी आमदार म्हणून नक्की मिळवून देईन आणि यासाठी सरकार आणि आदिवासी समाजातील दुवा म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे, आपली ती जबाबदारी आहे, असे मत आमदार महेश बालदी यांनी या कार्यक्रमावेळी व्यक्त केले. राज्याचे आदिवासी मंत्री येत्या काही दिवसात आपल्या मतदारसंघात येत आहेत आणि ती आपली सुखदुःख जाणून घेण्यासाठी येत आहेत. त्यांच्याकडून तुमच्यासाठी जास्तीत जास्त सेवा आणि सुविधा मिळवण्याचे काम मी करेन, असेही पुढे आमदार महेश बालदी यांनी म्हटले. या लोकार्पण सोहळ्याला आमदार महेश बालदी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ज्ञानेश्वर घरत, केळवणे जिल्हा परिषदेचे भाजपचे विभागीय अध्यक्ष मंगेश वाकडीकर, भाजपचे तालुका उपाध्यक्ष संजय टेंबे, भाजपचे कर्नाळा विभागीय अध्यक्ष चंद्रकांत पाटील, फयाज बडे, साई ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विद्याधर मोकल, पंचायत समितीचे विभागीय अधिकारी विजय खामकर, कराडे माजी सरपंच विजय मुरकुटे, कर्नाळा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विद्याधर जोशी, माजी सदस्य प्रफुल्ल पाटील, जितेंद्र पाटील, विनोद पवार, छोटू जुमलेदार, शैलेश पाटणे, माजी उपसरपंच शेखर कानडे, अभिजित टाकले, संतोष मोरे, गजानन शेळके, योगेश खामकर, सतीश कानडे, जीवन टाकले, कमलाकर टाकले, राम जंगम, नाना जंगम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
या कल्ले गावात आदिवासी विकास योजनेअंतर्गत साहित्य वाटप, सभागृहाचे लोकार्पण, अंगणवाडी शाळेचे लोकार्पण या सर्व गोष्टींचं उद्घाटन झालंय असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. आणि या कार्यक्रमाकरता उपस्थित व्यासपीठावरील सर्व माझे ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, समोर बसलेले प्रामुख्याने ज्यांच्याकरता कार्यक्रम आहे असे सर्व माझे वन आदिवासी बांधव आणि कल्ले गावातील सर्व सुज्ञ नागरिक बंधू भगिनींनो आणि माझे सर्व प्रमुख कार्यकर्ते की ज्या कल्ले गावातल्या कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम आपल्या गावात घेण्याचं मान्य केलं आणि हा यशस्वी केला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. की आत्ता रत्नाकरजींनी सांगितलं, की ज्ञानेश्वरबाईंनी सांगितलं की निवडणुकीच्या काळामध्ये भाई कधीही गरिबालाच टार्गेट केलं जातं निवडणुकांमध्ये आणि ते त्यांनी केलं. पण त्या ईश्वरी शक्तीची इच्छा होती की यांचं काम आपल्या या व्यासपीठाकडून होणार आहे म्हणून आपण निवडून आलो. आपण एवढं समजायचं, पुढे जायचं. जो करेगा उसका भी भला, न करेगा उसका भी भला. आणि असं आहे की या आदिवासींना कुड्याच्या घरात राहून देणार नाही हे आव्हान फक्त भारतीय जनता पक्षाने घेतलं. का इतरांना नाही घेता आलं? कोण म्हणाले आम्ही देवळाचे कळस बनवू, कुठे गेले कळस? गेली ना मतं आपली. म्हणजे आयुष्यभर पाच वर्ष करणाऱ्यांच्या मागे नाही, आज बोलले उद्या कळस करीन, निवडणुकीनंतर त्यांच्या मागे लोक जातात. हे हे कलियुगात चालूच राहणार. सख्खा भाऊ कित्येकदा फिरतो. त्याच्यामुळे आपल्याला आपला टार्गेट हे शेवटच्या माणसाचं उत्थान करणं आहे. या आदिवासींकरता आपण जे मी गेल्या अनेक भाषणांमध्ये बोललो की पंच्याहत्तर वर्षानंतर जर यांना रस्ता नसेल, लाईट नसेल, यांची घरकुलं नसतील तर या स्वातंत्र्याचा एकविसाव्या शतकातला काय उपयोग? हे म्हणणारे फक्त आणि फक्त आपण होतो. बाकीचे फक्त विकत घ्यायला आलेले निवडणुकीच्या काळात बाजारात. त्याच्यामुळे त्यांना काय घेणं देणं नाही. आणि मी जबाबदारीने सांगतो, माझे मित्र सहकारी डॉक्टर अशोक उईके हे या आदिवासी विभागाचे कॅबिनेट मंत्री झालेत. एक आदिवासी समाजातला त्या त्यांचे सर्व प्रश्न माहिती असलेला आणि असा उच्च विद्याविभूषित माणूस डॉक्टर अशोक उईके हे आदिवासी मंत्री झालेत. आणि मला अभिमान आणि गर्व आहे, इरसालवाडीच्या घटनेपासून ते माझ्या संपर्कात होते आणि पहिला जाहीर कार्यक्रम त्यांनी सहा तारखेला आपल्या विभागात द्यायचा मान्य केलं. तुम्हाला रत्नाकरजी ते प्रकल्प अधिकारी वगैरे काय नाही, आता आपण सांगू तिथे येतील आणि हे सर्व जे जे यांच्याकरता करता येते ते करतील. तुम्हाला जेवढी घरकुलं आहेत त्यांची यादी बनवा. एम एम आर रिजनमध्ये कोणीही कुड्याच्या घरात राहणार नाही हे सन्माननीय देवेंद्रजींना मी सांगितलंय, मुख्यमंत्र्यांना, आणि त्यांनी मला मान्य केलंय. आणि मी ती घरं कोणालाही म्हणजे घरकुलं आता किती आली आहेत आज आपली पेंडिंग यादी किती आहे?
एकशे एकोणपन्नास या वाडीतली, रानसईची वेगळी आहेत, सर्व वेगळी आहेत. या सगळ्यांची एकदा कलेक्टिव्ह यादी बनवूया. इथून ते चौकपर्यंत. भगवान लगेच आशेने बघतोय, त्याची यादी आली आहे फाईल भरून. नाही नाही, मी रत्नाकर असेल, भगवान देशमुख असेल, यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो. आमचे समीर मडवी असतील की हे लोक डेडिकेटेड आहेत. आता समीरने आमच्या रानसई पूर्ण म्हणजे त्यांची सुख दुःख समजल्याशिवाय तुम्हाला त्याच्यात उत्थान करता येत नाही. आणि जी जे रस्ते राहिलेत मग आशाच्या पट्टीपासून ते सर्व, ही जबाबदारी आपली आणि आपण ती एक हजार दहा टक्के करणार. हे निवडणुकीच्या आधी ना आता करताना बोलतो, कारण जो शब्द दिलाय तो पूर्ण केला पाहिजे. आणि जो त्या समाजाला बोललोय, भाई ही सर्व घरकुलं होतील, यांचे रस्ते होतील याच्यात, आणि ज्या ज्या शासनाच्या सर्व सेवा आदिवासींकरतायत, ज्या ज्या बचत गटांना आहेत, महिला बचत गटांना आहेत, ज्या ज्या समाजाकरता जे जे शासनाने केले ते समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्या सर्व राजकीय पक्षाचे आपण जर प्रमुख कार्यकर्ते असू, आपण सत्तेतले सदस्य असू, तर ही आपली जबाबदारी. आणि त्या जनतेमध्ये सरकार आणि आदिवासी समाज याच्यामधला दुवा हे आपण सर्वजण असलं पाहिजे. आणि आपण त्यांना जे जे मिळव मिळवून देता येईल ते ते मिळवून दिलं पाहिजे. आता हे डीजेचे सेट दिले रत्नाकरजी, या ज्या स्कीम आहेत त्या सर्व एकदा अभ्यास करून घ्या. आणि मला तर अशी इच्छा आहे की सहा तारखेला आपण जिथे लोकेशन फायनल करतोय, मी आता मला परवा ते मंगळवारी मंत्री महोदय भेटणार आहेत, त्याच्यामुळे ते जेव्हा येतील तेव्हा आपण या समाजाची पूर्ण मेळावा घ्यायला पाहिजे आणि याचे काउंटर लावले पाहिजेत की आदिवासी समाजाकरते तर्फे काय काय मिळतंय, मग यांच्या सामाजिक काय मिळतंय, आर्थिक काय मिळतंय, शासकीय काय मिळतंय. आणि तुम्हाला सगळ्यांना एक आनंदाची गोष्ट सांगतोय, एक तारखेला आपण वैद्यकीय सेवा कक्ष पनवेलला आपल्या पार्टी ऑफिसमध्ये चालू करतोय. तो कशा करतायत, तिथे आपली दोन जण कायम परमनंट बसलेली असतील आणि आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते आहोत. सगळ्यांनी लक्षात घ्या की कोणालाही हॉस्पिटलमध्ये जाण्यापूर्वी आदिवासी समाजाला सर्व वैद्यकीय सेवा शासनातर्फे फुकट आहे. त्याची सर्व माहिती त्या दोघंही वैद्यकीय कक्षातल्या लोकांना माहिती आहे. ती ह्या सर्व वैद्यकीय सेवा, मग मुख्यमंत्री सहायता निधी असेल, पंतप्रधान याची आयुष्यमान योजना असेल, महात्मा फुले योजना असेल, मुख्यमंत्र्यांकडून घेऊन घेऊन यायचे आपले निधी असेल, या सगळ्याचं टायअप आपण पनवेलच्या पार्टी ऑफिसमधून मुख्यमंत्री कार्यालयात ठेवलंय. आणि त्याच्यामुळे काय होतं, कोणतरी आप-, आपण सर्व प्रमुख कार्यकर्ते आहोत, कोणतरी गावातला आजारी पडला का तो तुम्हालाच आवाज देतात. आज आता दिसतं अपोलो हॉस्पिटल किंवा पनवेलमधले चकचकीत काचेचे हॉस्पिटल दिसतो, आपण त्याच्यात ॲडमिट करताना करतो आणि नंतर बिलं भरताना हा देईल का, तो देईल का, कमी करेल का, याच्यामध्ये अर्ध एक्झर्शन जातं. माझं तुम्हाला एक विनंती आहे की किती भूक लागली तरी आपण मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला जातो का? हे असंच हॉस्पिटलच्या वेळा काळजी घ्या. आणि एम जी एम असेल, डी वाय पाटील असेल, ही जी मोठी हॉस्पिटल आहेत याच्यामध्ये आपल्याकरता रिझर्व राहतील. ते वैद्यकीय कक्षाची लोकं जर भगवान देशमुखनी मोदीमाळमधला माणूस पाठवला तर त्याला ॲडमिट होतोय की नाही हे बघण्याचं काम वैद्यकीय शाखा करेल. आणि हे ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे आता प्रत्येक वेळेला प्रवीणला पकडायची गरज नाही किंवा अजून कोणाला सांगायची गरज नाही, त्याचं एरियाच तो राहील. कारण जेणेकरून आपण आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या गावातल्या नागरिकांना, उरण आणि पनवेल मतदारसंघाच्या लोकांना हॉस्पिटलचा बेड मिळालाय का, त्याची सर्जरी कशात होणार आहे, त्याला किती खर्च होणार आहे, त्याचा बेड कसा आहे, असं आपण तीन चार हॉस्पिटल इथले आणि मुंबईचा के ई एम आणि जे जे या दोन्ही हॉस्पिटलची त्या आपल्या वैद्यकीय कक्षाचं टायअप करणार आहोत. आणि हीच माझ्या डोक्यातच असलेली संकल्पना होती आणि ती आता एक तारखेपासून आपण ट्वेंटी फोर त्या मुलांचे जो वैद्यकीय कक्षाचा प्रमुख आहे त्याचं चोवीस तास मोबाईल चालू राहील, तो घरूनही सेवा देईल. म्हणजे ऑफिसच्या वेळी काय झालं रात्री तर तो कुठे जाईल. आपण एक ॲम्ब्युलन्स ठेवतोय पनवेलला जी पेशंट आणण्याकरता होईल, शववाहिनी आपली आहेच. त्यामुळे आपण सर्वांना, समाजाला सर्व सेवा उपलब्ध करून देण्याकरता जे जे करता येईल ते करणार आहोत. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला, आपल्याला पाच वर्षामध्ये फार कामं करायची. जो शब्द दिलाय तो करायचाच आहे आणि एक सत्तेतला तुमचा आमदार आहे, त्याच्यामुळे आपली जबाबदारी मोठी आहे. सरकारच्या तिजोरीतून पैसे आणून या गोरगरीब जनतेची घरकुलं असतील, रस्ते असतील, लाईट असतील, समाज मंदिरं असतील, जे जे लागेल ते सांगा, तुम्हाला आणून देण्याची जबाबदारी आपली आहे. गेल्या वेळेला पाच हजार कोटीचे रस्ते कामं केली, यंदा पन्नास हजाराचा आकडा ओलांडायचा आहे, हे आपलं व्रत आहे. आणि जे बोलू ते करूच, त्याच्यात काय अडचण नाही. हे सरकार जर माझं आहे, आपल्या जर बॅनरवर नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांचे फोटो आहेत, तर निश्चित या समाजाच्या उत्थानाकरता जे जे करता येईल ते करायला पाहिजे.
खरं पाहता आज कित्येक वर्षांनी या कल्ल्या गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम आपण पाहतोय. पंचवीस लाखाचा सभामंडप आहे, साडे अकरा लाखाची अंगणवाडी आणि जवळजवळ सात ते आठ लाखाचं लोकोपयोगी म्हणजे आदिवासी समाजासाठी जे साहित्य दिलेलं आहे ते साहित्य खरं पाहता आपले साहेब, जे आमदार साहेब गेल्या पाच वर्षापूर्वी निवडून आल्यानंतर ह्या केळवणा जिल्हा परिषद मतदारसंघाचं जी कामं होती, कित्येक वर्ष रखडलेली कामं, ह्याच्या अगोदर आपण कित्येक आमदार निवडून दिले, जिल्हा परिषद सदस्य दिले, पंचायत समिती सदस्य दिले, ग्रामपंचायती आल्या, पण आपल्या आदिवासी समाजाची कामं झालीच नाहीत. आणि ती कामं ह्या गेल्या पाच वर्षामध्ये एवढ्या झपाट्यानं झालीत. गेल्या पन्नास वर्षामध्ये जी कामं झाली नाहीत ती पाच वर्षामध्ये कामं झालेली आहेत. साहेबांचं प्रेम हे आपल्या वनवासी आदिवासी समाजाच्या बरोबर एवढं प्रेम आहे. बोलता बोलता नेहमीच त्यांची चर्चा असायची, भाई आपल्या पूर्वजांनी या लोकांच्यावर अन्याय केला, त्यांची कामच केली नाहीत, यांना फक्त मतदानासाठीच वापरले. तर साहेबांना मी तेव्हा हेही म्हणालो होतो, साहेब ही कामं तुमच्यासाठी ठेवलेली आहेत आणि त्यांचं पुण्य तुम्हाला लागेल आणि पुढच्याही पाच वर्षात तुम्हीच आमदार असाल, कारण त्यांचा आशीर्वाद हा तुमच्या पाठीमागं असेल. खरं पाहता ह्या ताऱ्यामध्ये साहेब खूप चांगला आपल्याला आदिवासी समाजाने आणि आपल्या या कल्ल्या गावातील सगळ्या कार्यकर्त्यांनी चांगला मतदान दिला. फक्त वाईट एवढंच वाटतं, ज्या ज्या वाड्यांसाठी आपण खऱ्या अर्थाने कामं केली त्या वाडीतली लोकांनी, आदिवासी समाजाच्या लोकांनी काही अंशी आपल्याला फसवलं. ज्यांच्यासाठी सोळा सोळा कोटीची कामं केली आपण, त्या वाडीचं स्थलांतर करण्यासाठी त्यांना तीनशे प्लॉट दिले. अशा लोकांनी हे वाईट वाटतोय. आम्ही रात्रंदिवस मी आणि रत्नाकर गरज साहेब, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवलात आणि त्या विश्वासाप्रमाणे आम्ही प्रत्येक वाडीवर, ह्याही वाड्यांवर आम्ही फिरलो, ह्या तेहतीस वाड्यांवर फिरलो. पण ह्या वाडीने, ह्या गावाने, कल्ला गावाने आणि कर्णाला ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला आदिवासी वाड्यांमधून चांगला सहकार्य मिळाला, जो आपल्याला आपटा ग्रामपंचायतीमध्ये तेरा आदिवासी वाड्यांमध्ये मिळाला पाहिजे होता तो मिळाला नाही आहे. त्याबद्दल आम्ही खरं म्हणजे रत्नाकर गरत आणि मी आम्ही दिलगीर आहोतच, आणि तरीही त्यांची कामं होणं ही गरजेचे आहे. काही दिवस मलाही वाटत होतं आपण यांची कामं केली आणि तरीही आपल्याला ह्या लोकांनी फसवलं आहे, तर यांची कामं करायची नाही. पण नंतर माझ्या डोक्यातलं ते थोडंसं राग कमी कमी करून, ठीक आहे, एकदा चुकलेत त्यांना पुन्हा आपण संधी देऊ या हिशोबाने आपण आम्ही दोघांनी विचार केला आणि ते साहेब तुमच्याबरोबर पण आपण चर्चा केली.
तर कामं व्हायला पाहिजे. जे आज पंच्याहत्तर वर्षाची पाठीमागं राहिलेला माझा जो आदिवासी समाज आहे त्या आदिवासी समाजाचं काम व्हायलाच पाहिजे आणि ह्या पाच वर्षात तुम्हीच करणार आहात एवढी आम्हाला गॅरंटी आहे. आत्ताच आपल्याला रत्नाकर घरत साहेबांनी सांगितलं का येत्या पाच वर्षामध्ये माझा आदिवासी बांधव एकही आदिवासी बांधव कुडामेडाच्या घरामध्ये राहणार नाहीये असं साहेबांनी वचन दिलेलं आहे आणि ते वचन पूर्ण करतीलच, पण त्यानंतर आपण त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे एवढं मी आपल्याला सर्वांना विनंती करेन. दोन दिवस पाच दिवस आपल्याकडे येतात, आपल्याला काही आश्वासनं देतात, ते त्या आश्वासनांना भुलून लोकांनी आपल्या आदिवासी समाजाने थोड्या अंशी इकडं तिकडं झाले, पण तसं होता कामा नये. आपण दूरदृष्टीनं पुढं पाहायला पाहिजे, पाठीमागं वळून पाहू नका असं मी सर्वांना विनंती करेन. आता घेरावाडीचा उल्लेख झाला. घेरावाडीसाठी आम्ही जवळजवळ सात वर्ष मी आणि रत्नाकर घरत आम्ही त्याच्यासाठी झगडत होतो, पण काही झालं नाही कारण आमच्याकडे सत्ता नव्हती तेव्हा. पण साहेबांच्या बरोबर जेव्हा आपण सर्व गेलो, साहेबांनी मंत्रालयामध्ये तीन तीन मीटिंग लावून त्यांचा प्रश्न आता जवळजवळ नव्वद टक्के सुटलेला आहे. त्यांचा रोड असेल, पाणी असेल, त्यांच्या ज्या मूलभूत मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा त्यांना मिळणार आहे. माडभुवनची सत्त्याण्णव कुटुंब आपण रान सारसईला एम I D सीचे प्लॉट एम I D सीचे प्लॉट मिळणं इतकं सोपं नाही आहे, फक्त ते साहेबच करू शकतात, अन्य कुणाचं ते काम नाही आहे. तर आपल्याला सर्वांना विनंती करेन, ह्या पुढंही आपण साहेबांच्या बरोबर खंबीरपणे उभं राहाल अशी मी आशा बाळगेन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.